या सापाला हलणाऱ्या वस्तूकडे जास्त केंद्रित होत असतो तिकडे. मित्रांनो बघा, या सापाबद्दल म्हणायचं म्हटलं तर हा जो साप आहे वर्षातून तीन किंवा चार वेळा आपली कातीन टाकत असतो. अत्यंत विषारी साप, तो पण बघा त्वरित निसर्गाच्या दिशेने सोडलेला आहे, जंगलाच्या दिशेने गेलेला आहे. तर आहे का मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. तर बघूया साप कोणता आहे. तुम्हाला संपूर्णपणे सापाबद्दल माहिती, ज्ञान, अनुभव सर्व गोष्टी बघायला भेटतील. बघा, मळ्याची वस्ती असल्याने आपण लागणारं साहित्य हे आवर्जून घेऊन आलेलो आहे. चला तर बघू साप कुठे आहे. कुठे आहे साप? तिकडून जावं लागेल. मित्रांनो बघा, अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, भारतीय नाग आहे. तर बघा, या सापाबद्दल आपण अशी थोडी थोडी माहिती देऊ. मित्रांनो बघा, हा जो साप आहे भारतातील चार विषारी सापांपैकी अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, याला भारतीय नाग म्हणतात. काही ठिकाणी नाजा नाजा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, खूप चंचल आहे, तरबेज आहे. सापाला धोका वाटल्यास तो फन फुगवतो, खूप फुंकारण्याचा आवाज पण करत असतो. तर बघा, याबद्दल अजून एक माहिती सांगायची म्हटली तर या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळ, ती जागा बधीर होणे असे बरेच काही लक्षणे आहेत. बघा, बिना माहिती, बिना प्रशिक्षण, अनुभवाशिवाय या सापाच्या जवळ जाऊ नका, कारण हा जो साप आहे धोका वाटल्यास नक्की चावतो. आणि या सापाबद्दल आपण साईडला माहितीसाठी फोटो टाकत आहे. अजून बघा, नागाच्या फणीवर असणारे विविध चिन्हे ते पण आपण साईडला फोटोद्वारे तुम्हाला स्क्रीनवर दाखवणार आहे. बघा, आपण त्याला जे हलणारी दिशा देतो त्या दिशेप्रमाणे बघा समोर आमचे डरे बंधू ते आल्यानंतर बघा साप त्यांच्याकडे आकर्षित झालेला आहे. त्या या सापाला हलणाऱ्या वस्तूकडे जास्त केंद्रित होत असतो, तिकडे जास्त फोकस करतो. बघा, तुम्ही त्याचं अप्रतिम असं दृश्य पूर्णपणे जवळून बघू शकता, अनुभवू शकता. हे बघा, मित्रांनो बघा, या सापाबद्दल म्हणायचं म्हटलं तर हा जो साप आहे वर्षातून तीन किंवा चार वेळा आपली कातीन टाकत असतो. कातीन टाकण्याचं त्याचं उद्दिष्ट असं असतं की बघा, तो निवाऱ्यासाठी किंवा पोटाच्या खळगीसाठी इकडे तिकडे फिरत असताना त्याच्या अंगावर जो मैल साचलेला असतो, मैलद्वारे ते कातीन काढत असतो. मळ असतो तो साचलेला असतो. आपण जसं रोज आंघोळ करतो तसं साप कधी आंघोळ करू शकत नाही, पण त्याची जी त्वचा असते त्वचावर थोडा थोडा मळ साचलेला असतो. मळाद्वारे तो कातीन टाकत असतो. का कातीन टाकल्यानंतर तो पूर्णपणे क्लीन होतो. बघा, आपण काळजी घेऊन या सापाला योग्य प्रकारे एका प्लास्टिक बरणीमध्ये पॅक केलेला आहे आणि काही वेळातच आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करूया, सोडून देऊया. तत्पूर्वी बघा, तुम्ही नवीन पाहत असाल तर माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि बेलचं बटन ऑल करा, जेणेकरून माझी नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटेल. चला, ओके. आनंद सेठ कांद्याच्या चाळीवरती बघा, त्यांच्याकडे खूप मजूर काम करत असताना त्यांनी एक साप पाहिलेला आहे. तर बघूया तुम्हाला साप कुठं आहे दाखवू. मुकेश जरा.
नाही रे जवळ येडवला का?
आशिया खंडातील अत्यंत विषारी असा घोणस रसल वायपर साप आहे. या सापाचे दात सगळ्यात मोठे असतात. बघा, बिना माहिती बिना अनुभव हा साप पकडण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा खूप मोठा धोका धोका होऊ शकतो. बघा, आम्हाला माहिती असल्यामुळे आम्ही साप रेस्क्यू करत असतो.
आता जवळ जाय ना. नाही इकडे.
तुम्ही बिना माहिती कधी कोणताही साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. बघा, त्याने संडास केलेली आहे. ओके मित्रांनो, बघा, आपण काही वेळापूर्वी आज तीन साप रेस्क्यू केलेले होते. तर सोडण्यासाठी साठी बघा, हे पूर्ण देवीचं जंगल आहे. आवाढवा असं जंगल एरिया आणि खूप मोठं जंगल आहे. बघा, आपण तिन्ही पण साप जंगलाच्या दिशेने रिलीज करणार आहे. हे बघा, तर सुरुवातीला बघा आपण अंबानेर शिवार धनाई माता यांच्याकडे रेस्क्यू केलेला.
तो बघा जंगलाच्या दिशेने गेलेला आहे. त्यानंतर खेडगाव येथे खेडगाव येथे बघा एका द्राक्ष बागेमध्ये इंडियन कोबरा भारतीय नाग बघा तो पण रेस्क्यू केलेला, तो पण जंगलामध्ये सुरक्षित गेलेला आहे. त्यानंतर बघा आपण कांद्याच्या चाळीवरती अत्यंत विषारी असा रसल वायपर घोणस परड या नावाने ओळखतो. आशिया खंडातील अत्यंत विषारी साप, तो पण बघा त्वरित निसर्गाच्या दिशेने सोडलेला आहे. बघा हा जो साप आहे हालचाल वाटल्यास खूप फास्ट पद्धतीने मुवमेंट करतो, जंगलाच्या दिशेने गेलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.